एक दर्जेदार मराठी फिल्म बघायला आता वाट पाहावी लागणार नाही. नवरा माझा नवसाचा टू फिल्म पाहायला एकोणीस वर्ष वाट पाहावी लागली याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, अभिनेते सचिन पिळगावकर यांचे वक्तव्य. नवरा माझा नवसाचा या चित्रपटाच्या भरघोस यशानंतर तब्बल एकोणीस वर्षांनी याच चित्रपटाचा सिक्वेल नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट वीस सप्टेंबर रोजी प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या लोकमत सखी मंचच्या वतीने आज इस्लामपूर येथील शिवपार्वती चित्रमंदिरात घेण्यात आलेल्या प्रमोशनसाठी अभिनेते सचिन व सुप्रिया पिळगावकर व अभिनेत्री हेमन इंगळे उपस्थित होते. यावेळी सखी मंचच्या महिला सदस्यांशी गप्पा मारताना सचिन पिळगावकर यांनी वरील खंत बोलून दाखवली. यावेळी बोलताना सचिन म्हणाले की नवरा माझा नवसाचा या चित्रपटानंतर सिक्वेल टू बनवायचा होता, मात्र नवसाने झालेली मुलगी ही मोठी होण्याची वाट पाहत होतो, यामुळे हा चित्रपट एकोणीस वर्षांनी बनवल्याचे सांगितले. तर अशीही बनवा बनवीचा सिक्वेल बनवण्याचे महिला सखींच्या विनंतीवर बोलताना सुप्रिया म्हणाल्या की अशीही बनवा बनवी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, यामुळे लक्षाशिवाय अशीही बनवा बनवीचा सिक्वेल बनणे शक्य नसल्याचे सांगत सखी मंचच्या महिलांशी सचिन, सुप्रिया, हेमन यांनी बराच वेळ गप्पा मारल्या. तर मागील छत्तीस वर्षांपूर्वी इस्लामपूर येथील शिवपार्वती चित्रमंदिराचे उद्घाटन माझ्या हस्ते झाले होते. त्यानंतर आज मला परत या चित्रमंदिरात आल्याने खूप आनंद झाल्याचे सांगत जुन्या आठवणी जाग्या केल्या.
कशाला लावता एवढी आम्हाला एकोणीस एकोणीस वर्ष? यापुढे नाही वाट बघावी लागेल तुम्हाला. पण याला तुम्हाला वाट का बघावी लागली? कारण आम्हाला वाट बघावी लागली आमची मुलगी मोठी होईपर्यंत. तर मुलगी मोठी झाल्याशिवाय तर ही कथा मांडूच शकत नाही मी, कळलं की नाही? तर पुढ पुढचे चित्रपट, म्हणजे हा पुढचा भाग म्हणत नाही मी, फक्त पुढचे चित्रपटासाठी तुम्हाला तेवढी वाट बघावी लागणार नाही, एवढा शब्द मी देतो. आणि जी आता मोठी झाली आहे ती मूळ कोल्हापूरची आहे. चित्रपटात चित्रपटाची श्रद्धा आणि कोल्हापूरची Hemal Ingale.
Thank you, thank you sir. Lokmat Sakhi मंचमुळे आम्हाला आज इथे येता आलं म्हणून त्यांचे आभार आणि तुम्हा सगळ्यांना भेटता आलं. नवरा माझा नवसाचा एकोणीस वर्षांपूर्वी रिलीज झाला होता आणि एक न एक डायलॉग पाठ आहे प्रत्येक व्यक्तीला. मीही त्या अ, पहिल्या भागाची ऑडियन्स आहे, फॅन आहे, चाहती आहे.
आणि जेव्हा मला सरांनी सांगितलं आपण नवरा माझा नवसाचा टू बनवतोय आणि तू तुझाही त्यात एक तुझी भूमिका असणार आहे, मला वाटलं की वा किती भारी, किती उड्या मारायला लागले मी. मला अगदी पासिंग करायला मिळालं जरी एवढ्या मोठमोठ्या दिग्गज कलाकारांबरोबर तरी मी खुश होईल, हो की नाही? आपल्याला सगळ्यांना असंच वाटलं असतं. आणि जेव्हा भेटले सरांना आणि कळालं की मी त्यांच्या मुलीची भूमिका करते, म्हणजे आपले लाडके भक्ती आणि वॅकी त्यांच्या मुलीची भूमिका करते, तेव्हा तर म्हणजे क्लाउड नाईन वरती होते मी.